ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सादळे मादळे घाटात पतीकडून पत्नीचा खून, चाकूने मानेवर व पोटावर वार, पती पोलिसात हजर. पत्नीचा चाकूने मानेवर व पोटावर वार करून खून केल्याची घटना सादळे मादळे घाटात घडली आहे. खुनानंतर संशयित आरोपी पती पोलिसात स्वतः हजर झाला आहे. शुभांगी सचिन राजपूत असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. आज दिनांक 6 जून रोजी सकाळी 11च्या सुमारास सादळे मादळे घाटात कासारवाडी हद्दीत ही घटना उघडकीस आली.
याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शुभांगी सचिन रजपूत व सचिन चंद्रशेखर रजपूत हे दोघे पती पत्नी मूळ राहणार कळबळगी, तालुका जमखंडी, जिल्हा विजापूर येथे राहत होते. सचिन हा भारतीय सैन्य दलात सेवेस होता. त्याचे गावातील एका महिलेशी अनैतिक संबंध होते. त्या महिलेने सचिन विरोधात तक्रार दिल्यानंतर सचिन हा पत्नी व मुलासह पसार होता. तो काही महिने दिल्लीत राहत असल्याचे समजले. तेथे पती पत्नीची सारखी भांडणे होत होती. शुभांगीच्या वडिलांनी दिल्लीला जाऊन आपली मुलगी व नातवाला घेऊन निलजी, तालुका गडहिंग्लज येथे आले होते. त्यानंतर सचिन हा शुभांगीच्या माहेरी आला. त्याने आपण कोल्हापूर येथे नोकरी करून राहतो व पत्नी व मुलास सांभाळतो असे सांगितले. तो 15 दिवसापूर्वी करवीर तालुक्यातील शिये येथील हनुमान नगर येथे भाड्याने राहावयास आला होता व आपल्या 4 वर्षाच्या मुलास आजोळी ठेवले होते. काल गुरुवारी सायंकाळी पती पत्नी दोघे जण ज्योतिबा येथे देवदर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन परत येत असताना कासारवाडी हद्दीतील मुख्य रस्त्यापासून सुमारे 100 मीटर अंतरावर सचिन याने आपल्या पत्नीचा चाकूने मानेवर व पोटावर वार करून खून केला. खून केल्यानंतर सचिन रजपूत हा रात्रभर प्रवास करून आज सकाळी सोलापूर पोलिसांसमोर हजर झाला व आपण कोल्हापूर येथे सादळे मादळे घाटात आपल्या पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर सोलापूर पोलिसांनी ही माहिती शिरोली MIDC police स्टेशनला कळवली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चव्हाण, अमित पांडे, गोपनीयचे निलेश कांबळे व त्यांच्या सहकार्यांनी सकाळपासून सादळेपासून कासारवाडीपर्यंत डोंगर पिंजून काढला. सकाळी 11च्या सुमारास जेनेसिस कॉलेज समोर रस्त्याच्या पलीकडे सदर महिलेचा मृतदेह मिळून आला. घटनास्थळी करवीरचे उपविभागीय अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांनी भेट दिली. मृतदेह मिळाल्यानंतर फॉरेन्सिक लॅबच्या लोकांना बोलावून पोलिसांनी पंचनामा केला. खुनात वापरलेला चाकू घटनास्थळी पोलिसांनी जप्त केला. त्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPR येथे पाठवण्यात आला. शुभांगीचा खून झाल्याची माहिती नातेवाईकांना पोलिसांकडून देण्यात आली. शुभांगीचे माहेरचे नातेवाईक सांगली येथे नातेवाईकांच्या लग्नासाठी आले होते. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. सचिनला ताब्यात घेण्यासाठी शिरोली MIDC पोलिसांचे पथक सोलापूरला रवाना झाले आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
सकाळी 10:30 वाजता Solapur city police station Faujdar Chavadi येथून ठाणे अंमलदार PSI जेऊ खाले यांनी फोनवर आम्हाला कळवले की आमच्याकडे सचिन राजपूत नावाचा इसम हजर झालेला आहे आणि त्याचं म्हणणं आहे की मी माझ्या पत्नीचा खून केलेला आहे आणि तिचं प्रेत कासारवाडी घाटात रस्त्याच्या कडेला सोडून आलेलं आहे. त्या माहितीच्या आधारे आम्ही स्टाफसह रवाना होऊन घटनास्थळाचा परिसर छाननी केला. छाननीच्या दरम्यान सदर वर्णनाप्रमाणे प्रेत मिळून आलं. त्या प्रेताचा पुढील कारवाई चालू आहे. घटनास्थळावरून इन्क्वेस्टसाठी पाठवलेलं आहे. PM केल्यानंतर पुढील गोष्टी निष्पन्न होतील.